माळशिरस तालुक्यातील वटपळी येथे थांबलेल्या टेम्पोला सहलीच्या एस टी बसने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक शिक्षक जागीच ठार झाला तर एक शिक्षक जखमी झाला आहे. या अपघातात विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात गुरुवारी पहाटे सहाच्या दरम्यान घडला. मिळालेल्या माहितीनुसार एस टी बस क्रमांक एम एच एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस शून्य एक ही बस सहल घेऊन गेली होती. या अपघातात शिक्षक रमाकांत शिवदास शिरसाट यांच्या डोक्याला किरकोळ जखम झाली आहे, तर शिक्षक बाळकृष्ण काळे हे जागेवरच मयत झाले आहेत. जखमी व मयताला एकशे आठ ॲम्ब्युलन्समधून अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.